पुन्हा महाराष्ट्रामध्ये परतीचे वारे सुरू झाले असून आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भाजपा संपूर्णपणे खाली करण्याचा उद्देश शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे आणि भाजपसह राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी चंग बांधलाय. याच वेळेस त्यांनी आता मात्र भाजपच्या दोन कॅबिनेट मंत्र्यांना गळा लावून भाजपात सर्वात मोठा धुमाकूळ उडून दिलाय. मित्रांनो, कोण आहेत ते दोन कॅबिनेट मंत्री ज्यांनी आता भाजप सोडण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे? राज्याच्या राजकारणातील आताची या घडीची ऐतिहासिक बातमी. भाजपामध्ये आता फिरतीचे लोण फिराले असून आता विधानसभा निवडणूक आपल्या बाजूने येत नसल्याने निकाल सगळे पूर्णपणे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूने फिरणार असल्याने आता नेत्यांची धावपळ सुरू झाली आहे. आताच केंद्रातील नंदुरबार जिल्ह्यातील राजेंद्र गावित यांनी आता मात्र भाजपची साथ सोडली असून भाजपला जय महाराष्ट्र केला आहे. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष असलेले राजेंद्र गावित यांनी आता भाजपला थेट इशारा दिला असून आता भाजपच्या नेत्यांच्या विरोधात ते आता निवडणूक लढू लागले आहेत. याचवेळी त्यांच्यासोबत जवळजवळ सत्तावीस जिल्हा परिषद सदस्य, पंधरा पंचायत समिती सदस्य आणि वीस नगरसेवक या सगळ्यांना घेऊन राजेंद्र गावित आपला पक्षाचा मार्ग आता थेट धरू लागले आहेत. उद्धव ठाकरेंसह त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधींची देखील भेट घेतली असून कोणाला जागा सुटते यावरच त्यांचा प्रवेश निश्चित होणार आहे. परंतु आता मात्र भाजपा उत्तर महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रात पूर्णपणे खिळखिळी झाल्याचं चित्र समोर आलं आहे. मित्रांनो, आपल्या मनात काय आहेत भावना? उद्धव ठाकरे महाराष्ट्रात संपूर्ण भाजपा संपवतील का? प्रतिक्रिया द्या.